नमस्कार. shankarpaali बनवताना नेहमी आपण प्रत्येक गोष्ट एकाच वाटीने मोजून घेतो, पण मी shankarpaali बनवताना थोडं तूप त्याच्यामध्ये कमी घालते. बघू शकता तुम्ही, मी एक वाटी दूध घेतले, एक वाटी साखर घेतले, पण तूप घेताना मात्र थोडंसं तूप मी कमी घेतलेलं आहे, म्हणजे पाऊण वाटी तूप घेतलं होतं. हे असं उकळून घ्यायचं सगळं एका भांड्यामध्ये. उकळी आली की ते गॅस बंद करून मी आता थोडं हे खोमट करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडं किंचित नावाला थोडंसं मीठ घातलं आहे. आणि आता हे मिश्रण गार झालं होतं आपलं बऱ्यापैकी आणि आता त्याच्यामध्ये जसा मावेल तसा मैदा घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता. खूप छान पीठ मळून घेतले. सगळं नेहमी करतो तीच कृती, फक्त थोडं प्रमाण मी हे वेगळं दाखवले. एकदा ह्या पद्धतीचं प्रमाण घेऊन नक्की करून बघा. ज्या हाताला तुपकट लागतात शंकरपाळ्या, तेलकट होतात बरेचदा आणि मग तळल्यानंतर त्यात आणखीन तेल जे शोषलं जातं ना, तर ते शोषलं जात नाही. आणि मी तळण्यासाठी तेलाचा वापर करणार आहे. तुम्ही जर तुपात तळत असाल तर तुपात पण तळू शकता. आणि हे सा छानशी पोळी लाटून घेतली आणि आता आपण नेहमीप्रमाणे शंकरपाळ्या पाडून घेऊया. तुम्हाला जर बिस्किटासारख्या हव्या असतील जाड, तर थोडी पोळी जाड लाटायची. हे बघा, मी थोड्या मीडियम साईजच्या ठेवलेल्या आहेत. आणि हे मी तळण्यासाठी तेल तापत ठेवलं होतं. तेल चांगलं तापलं की कमी करायचा गॅस आणि मग कमी गॅसवर ह्या अशा सोडलेल्या एक एक shankarpaali बाजूने सोडून घ्यायची. तुम्ही झाऱ्यावर घेऊनसुद्धा सोडू शकता तेलामध्ये. सोडल्यानंतर एकच गोष्ट ध्यानात ठेवायची की लगेच त्याला हलवायचं नाही आहे आपल्याला, कारण शंकरपाळ्या सोडल्यानंतर लगेचच जर हलवलं ना तर त्यांचा मग चुरा होऊ शकतो, चिकटतात. म्हणून असं सावकाश बाजूनी सगळ्या पूर्ण सोडून घ्यायच्या आणि एक बाजू पूर्ण त्यांची शिजत आली, कलर बदलला की मग हलवायचं, म्हणजे shankarpaali एकही तुमचा चुरा होणार नाही. आपण ह्याच्यामध्ये काहीही घातलेलं नाही आहे. ते जसं म्हणजे काही लोकं घालतात की बाबा थोडासा सोडा घालायचा, थोडंसं इनो वगैरे, सगळं काही गरज नाही आहे. तुपाचं प्रमाण घेतलेलं आहे आपण आणि उद उलट मी तूप आणखीन कमी घेतलं आहे. जर तुम्हाला साखर जास्त असेल घालायची तर घालू शकता, पण एकदम योग्य साखरेचं प्रमाण हे आहे. जास्त अगोड होत नाही जास्त आणि गोडसुद्धा जास्त होत नाही. खूप छान बघा कलर बदलला की काढून घ्यायच्या. shankarpaali तळायचं काम हे थोडं मीडियम गॅसवरच करायचं, म्हणजे आतपर्यंत shankarpaali छान शिजली जाते. पूर्ण बनवून झाल्यात, बघू शकता जरा पण तेलकट वाटत नाहीयेत. नक्की करून बघा आणि कमेंट करून कळवा मला व्हिडिओ कसा वाटला, शंकरपाळ्या करून बघितल्यात नाही बघितल्यात, आणखीन पूर्ण बघितलात व्हिडिओ त्याबद्दल धन्यवाद. हाताने चुरा करून पण दा दाखवते तुम्हाला, बघा जरा पण हाताला तेलकटपणा पण लागत नाहीये. अशी shankarpaali ना टाळ्याला सुद्धा आपण खाताना जी चिकटतेवर तसं सगळं काही होत नाहीत. खूप छान करून झाल्यात. याच्यामध्ये मी एक एक वाटीच्या प्रमाणामध्ये जवळजवळ माझा तीन वाटी पूर्ण मैदा जिरला होता त्याच्यामध्ये.